नेरूळ सीवूड्समध्ये राहणाऱ्या डॉक्टर दाम्पत्याला तब्बल 3 कोटी 30 लाखांचा उरणमधल्या जुगनू कोळी आणि तेजस्वी कोळी ह्या बंटी बबलीच्या जोडीनं गंडा घातल्याची घटना घडली होती. ह्याबद्दल नवी मुंबई NRI police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. यातील आरोपींना न्यायालयानं अटकपूर्व जामीन नाकारल्यानंतर ते परदेशामध्ये पलायनाच्या प्रयत्नात होते, तेव्हा या बंटी बबलीच्या जोडीला दिल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं अटक झाली आहे. मुलांना परदेशात शिक्षण आणि डॉक्टर दाम्पत्याला नोकरी देतो असं सांगून लिव्ही ओव्हरसीज स्टडीज प्रायव्हेट लिमिटेड ह्या संस्थेच्या माध्यमातून संस्थेचे संस्थापक जुगनू कोळी आणि तेजस्वी कोळी ह्यांनी कोट्यवधी रुपये उकळलेत असं उरण पोलीस ठाण्यामध्ये ह्याबद्दल गुन्हा सुद्धा दाखल झालाय. ह्या गुन्ह्यातील आरोपी बंटी बबलीनं अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयामध्ये दाद मागितलेली होती, पण न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळला. त्यामुळे न्यायालयीन प्रक्रियेला सामोरं जात कारवाईला सामोरं जावं लागू नये म्हणून परदेशात जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यावेळी ह्या जोडीला दिल्ली विमानतळावरती अटक करून ताब्यात घेण्यात आले. न्यायालयानं ह्या प्रकारानंतर तेजस्वी कोळी हिला न्यायालयीन कोठडी दिली आहे, तर जुगनू कोळी ह्याला पुढील तपासासाठी 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ह्या सगळ्या प्रकारामध्ये डॉक्टर दाम्पत्याच्या दोन्ही मुलांचे 2 शैक्षणिक वर्षांचं नुकसान झालंय. ह्याबद्दल नवी मुंबई NRI police ठाण्यामध्ये कलम 406, 420, 465 अन्वये गुन्हा दाखल झालाय.